लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती. या आणि अशा प्रेरणादायी शेरो शायरीच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा, यशस्वी विद्यार्थ्यांचा दिमाखदार सोहळा मुरुम शहरात उत्साही वातावरणात संपन्न झाला. मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आयोजित स्पर्धा परीक्षेतील यशस्वी व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा रविवारी तारीख सत्तावीस एप्रिल रोजी बसव सहकार भवनच्या सभागृहात मोठ्या उत्साहात दिमाखदार पद्धतीत पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीचे अध्यक्ष कमलाकर मोटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अणदूर येथील जवाहर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता मुदकन्ना, मुरुम येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे माजी प्राचार्य दत्ता इंगळे, माजी नगरसेवक चंद्रशेखर मुदकन्ना आणि पतसंस्थेचे चेअरमन शिवशरण वर्नाळे हे उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात इसवी सन बाराव्या शतकात जाती व्यवस्था मोडीत काढून आंतरजातीय विवाह लावणारे समतानायक महात्मा बसवण्णा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या विचारांना अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर गुणवंत व यशस्वी विद्यार्थ्यांचा फेटा, हार, शाल, श्रीफळ आणि सन्मान चिहून चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये संध्या उटगे, विष्णू जाधव, राहुल देशपांडे, प्रवीण गायकवाड, तेजस्विनी मुदकन्ना, शुभम गायकवाड, वैशाली माने, वैभव सातलगे, शंकर मडोळे, निकिता जाधव आदी विद्यार्थ्यांचा समावेश होता. या सत्कार सोहळ्याप्रसंगी अनेकांनी अनेक विद्यार्थ्यांनी आपले आई वडील तसेच आपल्याला मार्गदर्शन करणारे गुरुजन म्हणजेच शिक्षकांना देखील या सत्कार सोहळ्याप्रसंगी त्यांच्याही उपस्थितीत सन्मान सोहळा संपन्न करून घेतला. यावेळी विद्यार्थी नेतृत्व लखन बोंडवे, तेजस्विनी मुदकन्ना यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. माजी प्राचार्य दत्ता इंगळे यांनी यशस्वी व गुणवंत विद्यार्थ्यांच्या कर्तबगारीचे व संघर्षाचे कौतुक करत त्यांना सदिच्छा दिल्या. प्रमुख अतिथी डॉक्टर अनिता मुदकन्ना यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, यश मिळविण्यासाठी प्रामाणिक परिश्रमाशिवाय दुसरा पर्यायच नाही. स्पर्धा परीक्षांमध्ये सातत्य, योग्य दिशा आणि मनोबल ठेवल्यास यश हमखास पदरी पडते. अपयश आले तरी त्यातून शिकत पुढे जाणे हेच खरे शिक्षण आहे. आजचा सत्कार हा विद्यार्थ्यांसाठी नव्या प्रेरणेचा स्रोत ठरेल, असे त्या म्हणाल्या.
आहे. आज कदाचित उभी राहिले पण नसते, पण गुरुवर्यांनी आम्हाला महाविद्यालयात घेऊन आले आणि मग तिथे आपल्या यशाचा प्रवास सुरुवात झालेला. यश काय असतं आणि कसं मिळवायचं असतं यासाठी असंख्य वेदना झेलाव्या लागतात, अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. कधी कधी मुली जेव्हा परीक्षा देतात, पहिला निकाल येत नाही, तेव्हा शेजारी म्हणतात, मी म्हटलंच होतं हिला त्या काही परीक्षे मला बसू नको, तुला काही जमणार नाही. आपला कोणीतरी असा जो हितचिंतक नसतो तो म्हणत असतो, मी त्याच्या आईवडिलाला म्हटलो होतो की काय त्या स्पर्धेचं खरं नाही, फार अवघड परीक्षा असते, तुझ्या मुलाला काही जमणार नाही, पण बाप काही ऐकत नाही, त्याला त्याच्या मुलाबद्दल काय वाटतं कुणास ठाऊक, आणि परीक्षेला बसला, बघा तो नापास झाला. मग कधी कधी शब्दांच्या वेदना झेलाव्या लागतात, कधी कधी टीकेला सामोरं जावं लागतं, कधी कधी अपमान सहन कराव्या लागतात, कधी कधी कळत न कळत शब्दांच्या पल्याड डोळ्यांनी सुद्धा आपला अपमान होत असतो, ते देखील पचवावं लागतं. आणि हे पचवता पचवता आपलं ध्येय सामोरं ठेवावं लागतं आणि दिवस रात्र चालावं लागतं, तेव्हा कुठे आपल्याला यश पदरी पडत असतं. अशा या सर्व यशाचे मानकरी असणाऱ्या सर्व स्पर्धक जे स्पर्धेमध्ये म्हणजे आपल्या या यशापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, बसवेश्वर पतसंस्थेच्या वतीनं आणि शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. कारण पतसंस्थेचं व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना, आर्थिक विकास करत असताना काय अडचणी येतात, कोणत्या टीकेला सामोरं जावं लागतं, कशी उलाढाल होते, उलाढालीला सभासद कसे प्रश्न विचारत असतात, कशा शंका घेतल्या जातात आणि तिथून पुन्हा आपला प्रवास कसा करायचा असतो याचा नाही म्हटला तरी अनुभव आहे. पण हे यश संपादन करत असताना कधी कधी अनेकांना अनेक गोष्टींचे प्रश्न पडतात, त्यावेळेस असं म्हणावंसं वाटतं, नेहमीच नसतं अचूक कोणी.
नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ सुद्धा चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कुणी, घड्याळ सुद्धा चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव, निसटून जातो हातून डाव. असाही अनुभव आपल्याला आलेला असतो. आणि निसटलेला डाव हातात घेण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये असते तो खरा विजयाचा शिलेदार असतो. आणि हे मंडळी म्हणजे विजयाचे शिलेदार आहेत. त्यामुळं आणखीन एकदा खूप टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक व्हावं असं माझं म्हणणं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष कमलाकर मोटे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस सदिच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पतसंस्थेचे चेअरमन शिवशरण तात्या वरनाळे यांनी केले. सूत्रसंचालन पत्रकार मोहन जाधव यांनी तर आभार अशोक जाधव यांनी मानले. कार्यक्रमात शहर व परिसरातील अनेक माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याशिवाय यशस्वीतेसाठी कार्यक्रमाच्या पतसंस्थेचे संचालक, कर्मचारी व पिग्मी एजंट यांनी मोलाचे परिश्रम घेतले. मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.